नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती असेल, केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ह्या सध्या अंमलात आणत आहेत आणि आज मी ज्या योजनेची माहिती तुम्हाला सांगणार आहोत ती योजना ॲक्च्युली बऱ्याच वर्षापासून सुरू आहे, पण कदाचित बऱ्याचशा लोकांना या योजनेची माहिती नाही आहे आणि ही योजना स्पेशली ही महिलांसाठी असणार आहे. ती योजना कोणती असणार आहे, त्याचे कोणकोणते फायदे आहे आणि कुठले अमाऊंट कशासाठी मिळणार आहे, त्या योजनेची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर चला सुरू करूया या व्हिडिओला. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच तर एक लाईक नक्कीच करायचं. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर भारतीय समाजाचं महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशाच्या विकासात महिलांना सहभाग वाढवण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे उद्योगिनी योजना. या योजनेद्वारे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक पाठबळ हे दिले जाते. तर या योजनेची वैशिष्ट्य काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर उद्योगिनी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना 3 लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिले जात आहे. ही योजना केंद्र सरकारची आहे आणि महिला व बालविकास मंत्रालयाच्या मार्फत ही योजना ही सध्या राबवली जात आहे. याचा मुख्य उद्देश हा महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणे हा आहे. राष्ट्रीयकृत बँकाच्या माध्यमातून हे कर्ज वितरित केले जात असल्याने या योजनेची विश्वासार्हता आणि पारदर्शकता सुनिश्चित केली जाते. तर ही योजना स्पेशली महिलांसाठी असणार आहे, त्यामुळे महिलांचा यामध्ये विशेष सहभाग हा असणार आहे. आणि आता जशी ही योजना स्वावलंबी योजना जशी भारतामध्ये सध्या सुरू आहे, त्या योजनेचे आपले महत्त्व काय असतं, महत्त्व काय आहे आणि त्याचे फायदे काय आहे ते आपण समजून घेऊया. पहिला मुद्दा म्हणजे आर्थिक सक्षमीकरण. तर महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ही महत्त्वाची योजना असणार आहे. यामध्ये महिलांना आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करण्यास मदत होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुटुंबाच्या उत्पन्नात हे वाढ करण्याची क्षमता ह्या योजनेमध्ये आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे सामाजिक प्रगती. महिलांचा सामाजिक दर्जा या योजनेमुळे कदाचित सुधरू शकतो असं आपल्या भारत सरकारला वाटत असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या आत्मविश्वासामध्ये नक्कीच वाढ होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या निर्णय क्षमतेत हे वाढ होते, कारण ही योजना आता स्पेशली महिलांसाठी असणार आहे. महिलांसाठी ज्या उद्योगामध्ये महिला उतरण्यास म्हणजे उतरण्यास इच्छुक आहेत त्यासाठी स्वतःचा निर्णय हे स्वतः घेऊ शकतात, म्हणजे निर्णयाची घेण्याची क्षमतासुद्धा यामुळे ही महिलांची वाढणार आहे. तर तिसरी गोष्ट म्हणजे व्यावसायिक विकास. तर नवीन व्यवसाय संधीचा शोध यामुळे नक्कीच हा होऊ शकतो. महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे 80 उद्योग हे या योजनेमध्ये ठरवून दिलेले आहेत. त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला जवळपास 3 लाखाचं बिनव्याजी कर्ज हे उपलब्ध करून दिले जाते. तर दुसरी गोष्ट म्हणजे व्यावसायिक कौशल्य विकास आणि तिसरी गोष्ट म्हणजे बाजारपेठ स्वतःची ओळख निर्माण करण्याची ही संधी. तर बाजारपेठेमध्ये स्वतःची ओळख निर्माण करून देण्याची संधी आता बरेचसे आपण बघतो. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा महिलांनी स्वतःचे स्वतः उद्योग तयार करून एक स्वतःचं नाव हे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हे उज्ज्वल केलेलं आहे. तर अशाच प्रकारची ही योजना आहे. जर तुम्हाला या योजनेची अधिक माहिती पाहिजे असेल किंवा अप्लाय करायचं असेल तुम्हाला या योजनेसाठी तर तुम्हाला udyogini.gov.in या वेबसाईटवर जाऊन भेट द्यायची आहे किंवा तिथं तुम्ही अप्लाय करू शकता. ॲक्च्युली ही योजना तशी जुनी आहे आणि केंद्र सरकारची आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला या गोष्टीचा लाभ होऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे 80 उद्योग जर तुम्हाला करायचे असतील त्या 80 उद्योगाची लिस्टसुद्धा त्यामध्ये त्या वेबसाईटमध्ये नक्कीच आहे. जर तुम्हाला या अधिक माहिती पाहिजे असेल या उद्योग व्यवसायाची, उद्योगिनी विकास स्कीमची, तर त्या वेबसाईटला नक्कीच भेट द्या. तर चला ह्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास तर इतर लेडीजपर्यंत, इतर महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि आपल्या वाटल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, जर तुम्हाला वेबसाईटला भेट द्यायची असेल तर udyogini.gov.in या वेबसाईटला नक्कीच भेट द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.